मिरजेत वनखंडे दाम्पत्याच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न, स्वप्नपूर्ती झाल्याने आनंद मिळाला. मोहन वनखंडे सर. भाजप मिरज विधानसभा प्रमुख मोहन वनखंडे सर आणि महापालिका माजी समाज कल्याण सभापती अनिताताई वनखंडे या दाम्पत्याच्या प्रयत्नातून साईनंदन कॉलनी येथे उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरातील प्रभू श्रीरामचंद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा आज मोठ्या उत्साहात आणि थाटात संपन्न झाला. अयोध्येतील श्रीराम मंदिर शुभमुहूर्तावर श्री विद्यानृसिंह सरस्वती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांच्या हस्ते आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी टाकळे तपोवनचे शिवानंद महाराज, साळुंखे महाराज, जनस्वराज्य पक्षाचे नेते समित कदम, मोहन वनखंडे सर, अनिताताई वनखंडे, महादेव अण्णा कुरणे, गणेश माळी, पांडुरंग कोरे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, युवा नेते सागर वनखंडे, दिगंबर जाधव यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या परिसरामध्ये श्रीराम मंदिर नसल्याने मोहन वानखडे सर हे मंदिर उभारण्यासाठी प्रयत्न केला होता, त्याला यश आले आणि आज राम मंदिर पूर्ण होऊन नागरिकांना दर्शनासाठी खुले झाले आहे. राम, लक्ष्मण, सीता माता, मारुती यांची मनमोहक मूर्तींचं दर्शन घेण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते महाआरती करून महाप्रसाद वाटण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Miraj.